ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नाव सांगा, कुठून आलेले?
मी प्रमिला शरद निराळी, मंचर माजी सरपंच. आज मंचरवरून संजूभाऊ थोरात यांच्या माध्यमातून आमच्या दोन स्लीपर कोच गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगाव इथे आल्या. येताना आमची खूप छान सोय करण्यात आली. वेळेवर नाश्ता, पाणी आणि अगदी छान प्रवास आमचा झाला. कुठलाही त्रास आम्हाला झालेला नाही. इथे आल्यानंतर छान दर्शन झालं, नाश्ता झाला आणि आम्ही सर्वजण भक्त भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांच्या माध्यमातून आम्हा सर्वांना एक चांगलं शेगावचं दर्शन घडलं, एक भक्तिमार्ग घडला. म्हणून आम्हा सर्व मंचरवासियांतर्फे संजय भाऊ थोरात, भाजपचे मोठे कार्यकर्ते, जनसेवक म्हणून ज्यांना आज प्रसिद्धी मिळालेली आहे, त्यांना आम्ही सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा देत आहोत.
नमस्कार, मी अर्चना भुट्टे. आज आम्ही संजयभाऊ थोरात यांच्या माध्यमातून शेगाव दर्शनासाठी आलो. खूप सुंदर दर्शन झालं. भाऊंचं नियोजन इतकं छान होतं. 4 वाजता आम्ही मनसरमधनं निघालो. 7, 7:30ला आम्हाला नाश्ता मिळाला पाण्यासकट आणि त्यानंतर प्रवासही खूप सुखकर झाला. इथे आल्यानंतर दर्शनही खूप सुंदर झालं. त्यानंतर जेवणाची व्यवस्था संस्थांकडनंही छान होती आणि खूप जेवणही खूप सुंदर होतं. आणि त्यानंतर दर्शन होऊन आम्ही आता सभा मंडपात बसलो आहोत. खूप छान वाटत आहे आणि संजय भाऊंना खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. त्यांना माझ्याकडनं व माझ्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
नाथ बोते गजानन महाराज, आज मला खूप छान दर्शन झालेलं आहे. याचे पूर्ण श्रेय आमचे संजूभाऊ थोरात यांना जातं. खरंच ते एकदम उमदे व्यक्तिमत्व आहे. माझं नाव सौ सुजाता संतोष घुले, मी मंचर येथे राहते. आज भाऊंच्या निमित्ताने मला शेगाव येथे गजानन महाराजांचं दर्शन झाले आणि भाऊ नेहमीच कार्यतत्पर आहेत आणि सर्व महिलांसाठी आणि सर्वच ज्यांचा काहीही कुणाला प्रॉब्लेम असेल त्या प्रॉब्लेमसाठी ते नेहमी तत्पर असतात, प्रत्येकाच्या वेळेला उपयोगी पडतात. असे ते एकदम व्यवस्थित व्यक्तिमत्व आहे आणि एक जनसेवक ही उपाधी त्यांना एकदम व्यवस्थित लागू पडते.
आम्ही आंबेगाव तालुक्यातून मंचर या गावातून आलो आणि आम्हाला ट्रिप खूप छान झाली आमची आणि आमचे संजू भाऊंनी आणलेली ट्रिप, त्यांचे सभासदांनी आमची भरपूर काळजी घेतली. इथं आल्यानंतर आम्हाला महाप्रसाद पण खूप छान मिळाला, देवदर्शन झालं. आम्ही देवदर्शन घेताना आम्ही असं पूर्ण इच्छा केली की आमचे संजू शेठ नगरपंचायतमध्ये चांगल्या यांनी निवडून यावा.